वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा तालुक्यातील विठेवाडी येथील डॉक्टर दौलतराव सोनजी आहेर अनुदानित आश्रमशाळा येथे नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी. विठेवाडी येथील डॉक्टर दौलतराव सोनजी आहेर अनुदानित आदिवासी आश्रमशाळेत नागपंचमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांच्या हस्ते नागदेवताच्या वारुळाचे पूजन करण्यात आले. यावेळी माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका ज्योत्स्ना सूर्यवंशी, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा देवरेंसह अधीक्षिका आशा बहिरम, अधीक्षक मयूर देवरे, सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी सुरेखा गांगुर्डे, देवळा.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.